नमस्कार, तर आपण इथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 3 जालना सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये लेखी परीक्षेची सुधारित गुणांची तसेच मैदानी व लेखी परीक्षेची एकत्रित यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर आपण येथे पाहणार आहोत जी लेखी परीक्षा आहे ती 11/8/2024 रोजी घेण्यात आलेली आहे. लेखी परीक्षेची तात्पुरती गुणांची यादी ही 14/8/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये आक्षेप हरकती मागवण्यात आलेल्या होत्या. तर त्या आक्षेप हरकतीचं निराकरण करून आता सुधारित गुणांची तसेच मैदानी व लेखी परीक्षेची एकत्रित यादी येथे लावण्यात आलेली आहे. तर ती आपण येथे पाहणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता serial number, chest number, ground test, written test आणि टोटल मार्क्स आणि रिझल्ट असे त्यांनी पूर्ण दिलेलं आहे. त्यांनी जो सिक्वेन्स आहे तो चेस्ट नंबरनुसार लावलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. त्यांनी सर्व गुणांची एकत्रित यादी लावलेली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन सर्व अपडेट घेऊन येणार आहोत. आम्ही जाहिरातीच्या पहिल्या पासून आतापर्यंतचे सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते आपल्या चॅनलवरती बघू शकता. आणि आम्ही पूर्ण अपडेट देणार आहोत, त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कारण की त्यांनी एखादी लिस्ट लावली तर फक्त 24 तास देत आहेत तुम्हाला आक्षेप हरकती नोंदवण्यासाठी, त्यामुळे तुम्ही अपडेट राहणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. तर तुम्ही इथे बघू शकता सिरियल नंबर, चेस्ट नंबर, त्यानंतर ground test mark, written test, त्यानंतर टोटल मार्क्स आणि रिझल्ट लावलेला आहे पास फेल म्हणून. तुम्ही बघू शकता इथे 6000 उमेदवार झालेले आहेत. सॉरी 6000 चेस्ट नंबर चालू आहे.
तर एकूण उमेदवार जे आहेत ते 2000 झालेले आहेत आतापर्यंत. यामध्ये पास फेल दोन्ही पण उमेदवारांची लिस्ट लावलेली आहे. तर अंतिम यादीमध्ये जे फेल उमेदवार आहेत त्यांना वगळण्यात येईल. तुम्ही तुमचा नंबर पाहताना चेस्ट नंबरनुसार पाहायचं आहे, कारण त्यांनी चेस्ट नंबर हा सिक्वेन्सनुसार लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता एकूण 100 पेजेस आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी सर्व व्हिडिओ अपलोड करत आहोत. तर तुम्ही बघू शकता एकूण उमेदवार 4727 उमेदवार आहेत. धन्यवाद.